मिरज येथील गाडवे चौकामध्ये जे भाजीपाला विक्रेते आहेत त्यांचं गेले सहा महिने पाठीमागं महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशानुसार थ स्थलांतर केलं पण स्थलांतर करत असताना भाजीपाला विक्रेत्याने न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत महापालिका प्रशासनाचं ऐकलं परंतु महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे ह्या गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची जी मूळ जागा आहे जी मूळ जागा आहे भुईकोट किल्ला या ठिकाणी त्या ठिकाणी जी मंजूर आहे ते काम अजून आहे असं अर्धवट आहे त्या लोकांना अजून त्या ठिकाणी शिफ्टिंग केलेलं नाही आहे त्या आसपासच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्या भाजी मंडेमध्ये आज जाण्यास त्यांना रस्ता नाही आहे आता सध्या पावसामुळे गाडवे इथे चिक्कल मोठ्या प्रमाणात झालेलं आहे समोर ड्रेनेजचं पाणी बाजारपेठेमध्ये घुसत आहे आणि सगळ्यात मूळ गोष्ट आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपे उगवल्यामुळे तिथं सापांचा वावर देखील होत आहे आणि त्यामुळं त्या सापांचा त्या त्रास आणि जे काही तिथं रोगराई होत आहे त्यांचा सगळा त्रास हा भाजीपाला विक्रेत्यांना होत आहे भाजीपाला विक्रेत्यांची एकच मागणी आहे तातडीनं गाडवे चौकीथे एकतर त्यांची सर्व संयुक्त सुविधा करावी व्यवस्था करावी अन्यथा बाजारपेठ अन्यत्र हलवावी एवढीच आज ह्या भाजीपाला विक्रेत्यांची ता मागणी आहे